Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Blog. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेले हे साडेनऊ आणि मी व्हिडिओ शूट करतोय थेट आमच्या टोमॅटोमधून. तर मित्रांनो, आपला आजचा टॉपिक असणार आहे जानेवारी फेब्रुवारी ह्या दोन दोन महिन्यांमध्ये टोमॅटोला कुठपर्यंत बाजारभाव भेटू शकतो किंवा कुठपर्यंतचा बाजारभाव असू शकतो असा ढोबळ मनाचा अंदाज आपण यामध्ये बघणार आहोत. सद्यस्थितीला मार्केट लेवल कुठपर्यंत आहे हे पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला, थोडाही वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आता सद्यस्थितीला जर बाजारभाव बघितला आपण टोमॅटोचा, तर आपल्या शेजारी खोरीफाटा मंडी येथे सध्याच्या स्थितीला अडीचशेच्या वरती, म्हणजे आपली जी पावसाळी व्हरायटी होती तिला अडीचशेच्या वरती आणि साडेचारशेच्या किंवा पाचशेच्या आत असा मार्केट मिळत आहे. एवढाही काही कमी रेट नाही, रिजनेबल रेट आहे. आपला खर्च तर वसूल होतोच आहे आणि प्रॉफिट आहे. आणि सद्यस्थितीला मित्रांनो बघता हिवाळी टोमॅटो ह्या ह्या व्हरायटीला म्हणजेच विरांगसारख्या व्हरायटीला किंवा दहा सत्तावन्न व्हरायटीला हा पाचशे प्लस किंवा साडेचारशे प्लस आणि सहाशेच्या आत असा रिजनेबल रेट भेटतोय आणि हा रेट सर्वोत्तम आहे, चांगला आहे असं पण म्हणू शकतो आपण. हा याच्या अगोदर आपण बघितलं की रेट खूपच उंचावत होते, हजारपर्यंत गेले होते, हजार अकराशे पण झाले होते आणि त्या त्या पिरियडमध्ये टोमॅटो पण नव्हते मित्रांनो. आता सध्या टोमॅटो पण आहे आणि दुरी आपल्याकडं ग्राफ्टिंग वगैरे याचा जर दुरीचा माल बघितला तर तो पण माल वाढलेला आहे आणि ह्या वाढत्या वाला मालामुळे तसंच थंडीच्या प्रभावामुळे सध्याचा टोमॅटोचं रेट हे थोडे कमी झालेले आहे आणि सध्या ह्या स्थितीला दिवाळीनंतर व्यापारी हे अदर कास्टच्या पिकांकडे वळतात, त्यामुळं टोमॅटोचा व्यापार करण्यासाठी व्यापारी हे कमी असतात, त्यामुळं सध्या मार्केट हे अशा निम्म्या भावामध्ये असतं. आणि आणि यंदाचा टोमॅटोचा सीझन जर बघता तर यंदाची टोमॅटोची मार्केट जी आहे ती एकदम चांगल्या प्रकारे राहिलेली आहे, टिकून राहिली आहे. आतापर्यंत सुद्धा चांगली टोमॅटोला मार्केट आहे असं आपण गृहीत धरू शकतो आणि इथून पुढं पण येत्या दोन महिन्यामध्ये टोमॅटोचा अंदाज आपण लावू शकतो. तर मित्रांनो, सध्याच्या टोमॅटोचे मार्केट बघता आणि सध्याची परिस्थिती बघता आपण जानेवारी फेब्रुवारी या दोन महिन्याचा ढोबळमनाने एक अंदाज लावू शकतो. तर तो अंदाज लावण्यासाठी मी तुम्हाला सध्या खोरीफाटा मंडी तसेच पिंपळगाव बसवंत टोमॅटो मार्केट या दोन मार्केटच्या थोड्या दोन तीन काही क्लिपा दाखवतो. त्या क्लिपांवरून आपल्याला एक अंदाज येणार आहे की येत्या जानेवारी फेब्रुवारी या दोन महिन्यांमध्ये टोमॅटोला कुठपर्यंतचा बाजारभाव भेटू शकतो. तर चला, त्या क्लिपा आता मी तुमच्या पुढे सादर करतो.
तर कोणती व्हरायटी?
विराट
विरांग का? कुठला माल आहे काका?
बोरदिवस.
बोरदे. पाचशे पंच्याहत्तर का? आज सरासरी रेंज कुठं नाही काका?
सरासरी मागत होतो तीनशे पाचशे.
तीनशे पासून मागत होते का? पाचशे पंच्याहत्तर. बघू शकता मित्रांनो, विरांग व्हरायटी. काय भाव दिला? पाचशे तीस. पाचशे तीस का? कोणती व्हरायटी आपली? विरांग. बघू शकता मित्रांनो, विरांग व्हरायटी पाचशे तीस रुपये. कुठला माल आहे?
तेवीस त्र्याऐंशी.
त्रेवीस त्र्याऐंशी का? काय भाव मागू राहिले आज?
आज दोनशे अडीचशे.
दोनशे अडीचशे. साडेतीनशे. कोणती व्हरायटी?
एक दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस का?
एकवीस चौऱ्याहत्तर.
ही दिले का साडेतीनशे?
कोणती?
ते
हा, आहे चार पाच.
कुठला माल आहे?
ॲव्हरेजच्या हिशोबाने क्वालिटी दिली. आता बघा तुम्ही, दुरीचा माल आहे माझा, दुरीचा माल आहे बघा कसा आहे तुम्ही.
दुरीचा माल आहे. दुरी किती दिवसापासून चालू झाली मग
दुरीचा आता चौथा पाचवा फुट आहे.
म्हटले?
बरं ठीक आहे. शाहू आहे, आर्यमान आहे, त्याच्यानंतर पंधरा सतरा आहे, या रसिका गोल्ड आहे, ते कीर्तिमान आहे.
हा, किती वक्कल आहे गाडी?
गाडी चार वकला आहे ना,
चौघांची वेगवेगळे बघ.
शाहूंची वेगवेगळे मार्केट आहे.
कोणत्या गावची? वरकाडी. ओके, चांगली. कोणती व्हरायटी मग चौघांमध्ये काय वाटतं तुम्हाला?
चांगली तशी आर्यमानच आहे चांगली, पण मग आता ते आमच्या बारीक झाले आता, म्हणजे काढून टाकायचे टमाट्या.
हा, सावला तर चांगला डिमांड आहे, म्हणजे शंभर रुपये जास्तच आहे.
शाहूला चांगले, पण मग आता ते लोकल चालू झाले तिकडे, त्याच्यामुळे त्याचं डाऊन झालं. पण इथे कमी झालं. हे हा याच भावामध्ये चालू आहे ना शाहूचं.
हा, तरी शंभर रुपये जास्त.
मोठाला माल, मोठा माल जो आहे ना आता नवीन चालू ते आहे ना, ते चांगले मार्केट चांगले बघा.
हा, बाकी आर्यमानच चांगलं आहे ॲव्हरेज आणि क्वालिटी.
ते सहाशे रुपये होत होते आता. ॲव्हरेजच्या हिशोबाने क्वालिटी दिली. आता बघा तुम्ही, दुरीचा माल आहे माझा, दुरीचा माल आहे बघा कसा आहे तुम्ही.
दुरीचा माल आहे. दुरी किती दिवसापासून चालू झाली मग?
दुरीचा आता चौथा पाचवा फुट आहे.
काय भाव मागितले आपण? दोनशे अडीचशे. दोनशे अडीचशे. कोणती व्हरायटी?
तर मित्रांनो, मार्केटची सद्यस्थिती बघता आपण टोमॅटोचा हा एक अंदाज लावू शकतो की सध्या जो रेट चालू आहे टोमॅटोचा तेवढाही काही कमी रेट नाही, म्हणजे रिजनेबल रेट आहे, परवडेबल रेट आहे आणि चांगल्या प्रकारचं मार्केट आहे असं आपण गृहीत धरू शकतो. तर मित्रांनो, आपण पुढचा जर अंदाज केला तर टोमॅटोला सद्यस्थितीला जो मार्केट चालू आहे तोच येत्या दोन महिन्यातसुद्धा राहणार आहे. जानेवारी फेब्रुवारी फेब्रुवारीला थोडेसे दर उंचावतील, म्हणजे आता जी विरांगसारखी व्हरायटी जी ज्या भावात विकते तेच त्याच भावामध्ये थोडासा बदल होणार आहे आणि सहाशे प्लस पण विकू शकते असा एक अंदाज आपण लावू शकतो. कारण की आता जर हिवाळी सीझनची टोमॅटो सुरू झालेली ती येत्या दोन महिन्यामध्ये थोडा तिचा माल कमी होणार आहे आणि तिथून पुढं हा मार्केट लेवल वाढत जाणार आहे. आणि विरांग ही जी व्हरायटी आहे ह्या व्हरायटीला सध्या चांगला प्रकारचा पाचशे प्लस मार्केट हा भेटत असतो, तो पण माल बघूनच मार्केट भेटत असतो. म्हणजे ह्या स्थितीला आपल्याला क्वालिटी मालाला क्वालिटी भाव भेटतो आणि लोकल मालाला म्हणजे निम्म्यापर्यंत हा भाव भेटत असतो असं आपण गृहीत धरलं तरी चालू शकतो. येत्या जानेवारीला हा सध्या जो मार्केट चालू आहे हाच मार्केट टिकून राहील आणि फेब्रुवारी दरम्यान बाजारभावामध्ये थोडी वाढ होईल असा आपण एक अंदाज लावू शकतो. तर सध्याचं मार्केट स्थिती आपण बघितली आणि येणाऱ्या जानेवारी फेब्रुवारी ह्या दोन महिन्यांचा एक आढावा घेतला आपण बाजारभावाचा आणि एक अंदाज लावला ढोबळमानाने. तो अंदाज तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर पण करा. मित्रांनो, आता सध्याच्या घडीला जो मार्केट रेट चालू आहे टोमॅटोचा, दोनशे प्लस जी टोमॅटो विकते तर हा मार्केट भाव आपल्याला परवडायला परवडण्याजोग आहे किंवा नाही? तर मित्रांनो, हा मार्केट भाव हा सध्याच्या स्थितीला दोनशे प्लस जी टोमॅटो जाते ती टोमॅटोचा बाजारभाव हा नक्कीच परवडण्याजोग असतो. कारण दोनशे प्लस जाणारा बाजारभाव हा चांगल्या प्रतीचा बाजारभाव आहे, यामध्ये सुद्धा शेतकऱ्याला परवडतं. जर दोनशेच्या कमी भावाने विकली टोमॅटो तर ते परवडत नाही. त्यामुळं सध्याच्या घडीला तरी टोमॅटो ही परवडण्याजोग पीक आहे. दोनशेच्या आत जर टोमॅटोला बाजारभाव भेटला तरच टोमॅटो ही परवडत नाही. दोनशे प्लस जर बाजारभाव भेटत असेल तर टोमॅटो ही नक्कीच परवडते. मित्रांनो, मागच्या ज्या काही दोन आठवड्यामध्ये वातावरणात जो काही बदल झाला होता, उष्ण आणि दमट हवामानामुळे टोमॅटो जास्त पिकून आली होती आणि जी आपली पावसाळीची जी टोमॅटो होती ती पूर्णपणे पिकली गेली होती. त्यामुळे सध्याच्या घडीला मार्केट ही थोडीशी डाऊन झालेली आहे, म्हणजे तो माल वाढल्या कारणामुळे परिणामी मार्केटच्या बाजारभावामध्ये थोडासा हा बदल झालेला आहे, म्हणजे थोडी कमी मार्केट झालेली आहे. तर त्याचा आपण विचार न करता येत्या एक दोन महिन्यामध्ये टोमॅटोचा मार्केट लेवल हे कुठपर्यंत जाणार याचा विचार केला पाहिजे. तर तो बाजारभाव नक्कीच वाढणार आहे, कारण तो आता पावसाळ्याची जी व्हरायटी तिचा दोरीचा जो माल आहे तो चालू आहे सध्या आणि तो माल एकदा संपला की नंतर हिवाळीच्या व्हरायटीचा माल सुरू होणार आहे आणि हिवाळी व्हरायटीचा टोमॅटो हा सुरू होण्याच्या पिरियडला आहे, म्हणजेच टोमॅटोचा माल हा वाढत्या स्टेजला जाणार आहे आणि एकाएकीच काही माल वाढणार नाही. त्यामुळे रिजनेबल रेट हे टोमॅटोला मिळूनच जातील असा एक आपण अंदाज लावू शकतो. तर मित्रांनो, माझ्या या अंदाजाला तुम्ही सहमत असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण असेच एका नेक्स्ट इन्फॉर्मेटिव्ह व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.